मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून Saamanaमधून अजित पवारांवर निशाणा साधण्यात आलाय. लाडक्या बहिणींची चिंता कोणी करावी? बारामतीमध्ये बहिणींची प्रतिष्ठा धुळीस मिळावी म्हणून कोणतीही कसर सोडली नाही त्यानं, असा सवाल विचारत अजित पवारांवर हा निशाणा साधलाय. अर्थसंकल्पातल्या योजनांच्या श्रेयाची कितीही वाटमारी करा, तुमची सत्तेची वारी शेवटची आहे. जनता तुम्हाला सत्तेपासून कायमचा अनाथ करणार, अशी टीका आज Saamanaच्या या लेखातून करण्यात आली आहे. तेव्हा Saamanaमध्ये काय नेमका हा निशाणा साधला एकदा आपण पाहूया. Saamanaच्या आज अग्रलेखात निशाणा साधलाय अजित पवारांवर. मुख्यमंत्री लाड माझी लाडकी बहीण या नावानं एक योजना अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली. बरं, लाडक्या बहिणीची चिंता कोणी करावी, तर ज्या भावानं बारामतीमध्ये लाडक्या बहिणीची प्रतिष्ठा धुळीस मिळावी म्हणून कोणतीही कसर सोडली नाही त्यानं पुन्हा या लाडक्या बहिणीचे हजारो भाऊ पुण्या नाशिकमध्ये ड्रग्जच्या विळख्यात सापडलेले आहेत. योजना आकर्षक असली तरी असंख्य अटीशर्थींचा गुंता राज्यातल्या लाखो भगिनी कसा सोडवू शकतील हा प्रश्न आहे. पुन्हा महागाईचा वणवा तुम्हीच पेटवलाय आणि त्यामुळे तुमची ही जेमतेम दीड हजाराची फुंकर भगिनींना कितपत दिलासा देईल हाही प्रश्न आहेच आहे. या प्रश्नांची उत्तरं द्यायची सोडून सत्तेतील घटक पक्ष श्रेय घेत स्वतःची छाती पिटत आहे. लोकसभेप्रमाणे उद्याच्या विधानसभा निवडणुकीतही जनता तुम्हाला सत्तेपासून कायमचं अनाथ करणार आहे. अर्थसंकल्पातील योजनांच्या श्रेयाची कितीही वाटमारी करा, तुमची ही सत्तेची वारी शेवटचीच.
Zee चोवीस तास.